नमस्कार, मी भारती सहस्रबुद्धे. आनंदाचं पानच्या या नव्या भागात तुम्हा सगळ्यांचं स्वागत आहे. मराठी भाषेतल्या साहित्याला कितीतरी लोकांनी कायम समृद्ध केलंय आणि अजूनही करतायत. त्यातलाच एक महत्त्वाचा घटक म्हणजे महाराष्ट्रातला ख्रिस्ती समाज. उत्तम मराठी लेखन करणारे ख्रिस्ती समाजातली नावं म्हणायची तर आपल्या डोळ्यासमोर येतात ते फादर डिब्रेटो, सिसिलिया कार्वालो असे प्रतिभावंत लेखक. पण आपल्याला इतर ख्रिस्ती लेखकांच्या योगदानाविषयी फारशी माहिती नाही. त्यासाठीच अतिशय परिश्रमपूर्वक एक ग्रंथ साकारला गेलाय, ज्याचं नाव आहे प्रसादचिन्हे. महाराष्ट्रातल्या लोकप्रिय कवयित्री डॉक्टर सिसिलिया कार्वालो यांनी या ग्रंथाचं संपादन केलंय. यात लेखकांबरोबरच ख्रिस्ती लेखकांच्या साहित्यकृतींचा प्रामुख्याने परिचय करून दिला गेलेला आहे. तेव्हा या ग्रंथाविषयी आणि या, या झालेल्या कामाविषयी सिसिलियाजींशी गप्पा मारणार आहोत. सिसिलियाजी, स्वागत आहे तुमचं आनंदाचं पानमध्ये.
नमस्कार.
खरं तर मी जसं म्हटलं सिसिलियाजी, माझी खूप दिवसांपासूनची इच्छा होती की तुम्ही आनंदाचं पानमध्ये यावं, आपल्या गप्पा व्हाव्यात, पण आज या एका वेगळ्या पुस्तकाच्या निमित्ताने आपल्या गप्पा होत आहेत. तर अगदी सुरुवातीचा प्रश्न की हे प्रसादचिन्हे पुस्तक काय आहे, तुम्ही काय सांगाल वाचकांना?
प्रसादचिन्हे हा हे केवळ पुस्तक नाही आहे, तर तो एक ग्रंथ आहे आणि या ग्रंथामध्ये खूप वेगळ्या पद्धतीने यातील लेखांची मांडणी केलेली आहे. प्रसादचिन्हे म्हणजे मराठी भाषक जो ख्रिस्ती समाज आहे, अल्पसंख्याक समाज असं आपण ज्याला म्हणतो, या समाजाने खूप मोठं योगदान मराठी साहित्याला दिलेलं आहे. परंतु फक्त हाताच्या बोटावर मोजण्या इतके साहित्यिकच आज महाराष्ट्राच्या नजरेसमोर आहेत जे ख्रिस्ती आहेत आणि मराठीतून लिहित लिहित आहेत. तर मला असं वाटत होतं की फादर थॉमस स्टीफन्सच्या पासून, म्हणजे सतराव्या शतकापासून, सोळाशे सोळामध्ये त्यांचं ख्रिस्त पुराण आलं तेव्हापासून खरं म्हणजे मराठी साहित्याला, ख्रिस्ती समाजातल्या मराठी साहित्याला सुरुवात झालेली आहे.
हो हो
परंतु मधला काळ असा गेला की ज्या काळामध्ये काही लेखन झालेलं नाही. पोर्तुगीजांच्या काळामध्ये हे लेखन झालेलं होतं. त्यानंतरचा कालखंड जो आहे हा ब्रिटिशांचा कालखंड आहे, ज्यावेळेला अमेरिकन धर्मप्रसारक आले आणि त्यांनी ज्ञानोदय नावाचं मासिक सुरू केलं आणि तिथून खऱ्या अर्थाने मराठी भाषक समाजातील, ख्रिस्ती समाजातील लोकांनी लेखनाला त्यांचं त्यांचं लेखन अधिक मोठ्या प्रमाणामध्ये प्रकाशित व्हायला लागलं आणि तेव्हापासूनचं हे जे साहित्य आहे हे खूप कमी लोकांना माहिती आहे. खरं म्हणजे मोल्सवर्थ आणि कॅन्डी यांनी मराठीतले जे शब्दकोश तयार केलेले आहेत हे आजही आपल्या पुढे एक मोठा वस्तुपाठ आहे कोश वाङ्मयाच्या संदर्भामध्ये. किंवा मराठीतलं एकूणच जे लेखन लेखन आहे अनुवादाच्या स्वरूपाचं किंवा अन्य स्वतंत्र अशा स्वरूपाचं लेखन आहे, यापैकी खूप ग्रंथ दुर्मिळ झालेले आहेत जे आज आपल्याकडे उपलब्ध नाहीत. आणि नंतर आपण एकदम एकोणीसाव्या, विसाव्या, एकविसाव्या शतकाकडे आता आपण आलेलो आहोत. या काळामध्ये इतक्या लोकांनी स्वातंत्र्य स्वातंत्र्याच्या नंतर आणि त्याच्या आधी खूप ख्रिस्ती समाजातील लोकांनी लेखन केलेलं आहे, लेखकांनी लेखन केलेलं आहे. आता एक गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे की ख्रिस्ती समाज समाजामध्ये दोन महत्वाचे पंथ आहेत. एक म्हणजे प्रोटेस्टंट आणि दुसरं म्हणजे कॅथोलिक. प्रोटेस्टंट म्हणजे सुधारणावादी आणि कॅथोलिक म्हणजे परंपरावादी. परंतु पोर्तुगीजांच्या काळामध्ये जे ज्यांनी ख्रिस्ती धर्म स्वीकार केलेला आहे हे पिढीजात ख्रिस्ती आहेत. त्यांचं लेखन खूप आधीपासून सुरू झालेलं होतं, सतराव्या शतकापासून. आणि इंग्रजांच्या काळामध्ये, वसाहतवाद्यांच्या काळामध्ये जे प्रोटेस्टंटांचं म्हणजे सुधारणावादी जे आहेत ख्रिस्ती, त्यांचं जे लेखन सुरू झालं हे लेखन स्वातंत्र्याच्या आगेमागे अशा स्वरूपाचं झालेलं आहे. तर यापैकी बरेच ग्रंथ दुर्मिळ आहेत. त्यानंतर अनेक स्वातंत्र्यानंतर तर आजपर्यंत एकविसाव्या शतकामध्ये तर बहर आलेला आहे ख्रिस्ती मराठी भाषक ख्रिस्ती समाजातील लेखकांच्या लेखनाला. वेगवेगळ्या स्वरूपाचं, वेगवेगळ्या वाङ्मय प्रकारातील त्यांचं लेखन आलेलं आहे. त्या सगळ्या ग्रंथांचा परिचय मराठी जनतेला व्हावा. आणि मला असं वाटतं की आता अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे आपल्याला आणि त्यामुळे आपल्या सगळ्यांचे पूर्वज जे होते, हे पूर्वज ज्या मराठी भाषेमध्ये बोलत होते त्याच मराठी भाषेमध्ये आपणही आज बोलत आहोत.
हो. हो.
आणि त्यामध्ये जे काही लेखन ग्रथित झालेलं आहे हे समाजासमोर यावं आणि विशेषत्वाने वेगवेगळ्या समाजातलं, वेगवेगळ्या थरातलं, वेगवेगळ्या समूहाचं जे साहित्य आलेलं आहे ते समाजासमोर यावं असं वाटत होतं.
हम्म.
एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की मराठी वाङ्मयाच्या इतिहासात फक्त फादर थॉमस स्टीफन्सचा आणि अन्य एक दोघांचा उल्लेख असू शकेल, परंतु दोन हजार सात साली ज्यावेळेला मराठी वाङ्मयाच्या इतिहासाचा सातवा खंड आला त्यावेळेला इतक्या लोकांचं, इतके मराठी भाषक ख्रिस्ती समाजातल्या लोकांचं लेखन आलं की त्यामुळे असं वाटायला लागलं की मराठी वाङ्मयाचा इतिहासाच इतिहासच लिहिला गेला पाहिजे.
हम्म.
म्हणजे ख्रिस्ती भाषक म्हणजे मराठी भाषक ख्रिस्ती समाज जो आहे त्यांच्या लेखनाच्या संदर्भात सगळी माहिती व्हावी म्हणून त्याचा इतिहास लिहायला लिहायला हवा आहे.
हम्म. हो.
असा प्रयत्न डॉक्टर गंगाधर मोरजे यांनी केलेला होता. त्यांनी ख्रिस्ती साहित्य साहित्याचा इतिहास थोडाफार लिहिलेला आहे आणि त्याच्यानंतरचा एकोणीसशे पन्नास नंतरचा जो इतिहास आहे तो दोन हजार सात पर्यंत आलेला आहे. त्यानंतरही जे लेखन झालं आणि जे अत्यंत दुर्मिळ आहे, जे वाचलं गेलेलं नाही आणि जे हाताच्या बोटावर मोजण्या इतके साहित्यिक आहेत, त्यांचं जर लेखन समाजासमोर येत असेल तर आपल्याबरोबर इतरांना सुद्धा घेऊन जावं असं मला वाटलं.
हम्म.
आणि म्हणून मग प्रसाद चिन्हे साठी एक बैठक मारली आणि साधारणपणे एक हजार ग्रंथ माझ्या समोर आले.
हम्म.
<laughs> त्याच्यापैकी चारशे चौऱ्याऐंशी फक्त साहित्यिक मूल्य असलेली अशा प्रकारची प्रकारचे जे ग्रंथ आहेत त्या ग्रंथांचा सारांश देण्याचा प्रयत्न या प्रसाद चिन्हेमध्ये झालेला आहे.
हो. हम्म.
महत्वाची गोष्ट घडली ती अशी की यशवंतराव चव्हाण विद्यापीठाने, नाशिकच्या मुक्त विद्यापीठाने अल्प अल्पसंख्याकांचं साहित्य अभ्यासक्रमात पदव्युत्तर वर्गांच्या वर्गांसाठी लावलेलं आहे.
हम्म. हो. हम्म. हो.
त्याच्यामध्ये ख्रिस्ती साहित्य, मुस्लिम साहित्य, जैन साहित्य, बौद्ध साहित्य, आदिवासींचं साहित्य असं अनेक प्रकारचं साहित्य आहे. तर ख्रिस्ती साहित्याच्या संदर्भात मराठी भाषकांचं ख्रिस्ती साहित्य आहे, त्याचं सैद्धांतिक स्वरूपाचं आणि ते त्यांनी अभ्यासक्रमामध्ये लावण्यासाठी मला चार प्रकरणं लिहायला दिलेली होती आणि ते आव्हान मी स्वीकारलं.
हम्म. अच्छा.
आणि ते करत असताना मला असं वाटलं की जर फक्त चार प्रकरणं म्हणजे सैद्धांतिक भाग, त्याची व्याख्या, ख्रिस्ती साहित्य म्हणजे नेमकं काय, या व्याख्येपासून मी सुरुवात केली आणि फक्त दोन तीनच साहित्य प्रकार हाताळता आले.
हम्म. हम्म.
त्यावेळेला खूप ग्रंथ माझ्या हाताशी आले आणि त्यानंतर तिकडच्या परीक्षकांनी सांगितलं की एवढी जर चार प्रकरणं लिहिलेली आहेत तर इतर वाङ्मय प्रकारामध्ये सुद्धा मराठी भाषक ख्रिस्ती समाजाचं साहित्य आहे, तर तेही तुम्ही लिहावं. मग मी ते शिवधनुष्य पेललं आणि मग प्रसाद चिन्हे हा ग्रंथ साकार झालेला आहे.
हम्म. नाही, माझा प्रश्न एक थोडा वेगळा प्रश्न होता सिसिलियाजी. जेव्हा ते पुस्तक आपण हातात घेतो किंवा ग्रंथ हातात घेतो तेव्हा लक्षात येतं की आपल्याला लेखकांची माहिती तर मिळतेच, पण प्रामुख्याने आपण त्या लेखकांनी ज्या साहित्यकृतींची निर्मिती केली आहे त्या साहित्यकृतीची माहिती तुम्ही दिली आहे. तर हा विचार तुम्ही केला होता की आपण लेखकांविषयी बोलायचं आहे की पुस्तकांविषयी, असा काही विचार करून मग हे पुस्तक मग हा ग्रंथ साकारला गेला?
हो, म्हणजे यामध्ये एक ठरवलं गेलं की साहित्यिकांच्या विषयी बोलायचं नाही, त्यांच्या साहित्यकृतीविषयी बोलायचं. जितक्या विविध स्वरूपाचं, जितक्या विविध समुदायाचं चित्रण मराठी साहित्यामध्ये येईल तितकं मराठी भाषा आणि मराठी साहित्य अधिक संपन्न आणि समृद्ध होत असतं. हे हा अतिशय महत्त्वाचा प्रश्न आहे.
खरंय, बरोबर.
आणि आपण बघ हां आणि आपण बघितलेलं असेल आणि आपल्याला माहितीही असेल की संत साहित्याचा आपण जेव्हा अभ्यास करतो त्यावेळेला असं दिसून येतं की किती वेगवेगळे समाज, हां संत ज्ञानेश्वरांच्या पासून तर चोखा महाराजांच्या पर्यंत आणि अन्य म्हणजे वेगवेगळ्या व्यवसायाचे जे व्यवसायात काम करणारे जे होते त्यांनी त्यांच्या त्यांच्या व्यवसायाचं दर्शन त्याच्यात घडवलेलं आहे.
हो. हो. हम्म. हो.
त्यामुळे मराठी साहित्य संपन्न झालेलं आहे ना, समृद्ध झालेलं आहे.
हो, अर्थात.
आणि आज आठशे वर्षानंतर ही सांस्कृतिक लोकशाही लोकशाही निर्माण झालेली आहे आठशे वर्षानंतर.
हम्म.
आणि त्यामुळे ख्रिस्ती समाजाचे काय तिकडच्या हालचाली आहेत, तिकडच्या संवेदना काय आहेत, तिकडच्या लोकांचे प्रश्न काय आहेत, तर ख्रिस्ती धर्म स्वीकारला म्हणजे त्यांचं वातावरण खरंच बदललं का, की ख्रिस्ती मूल्य देण्याचा प्रयत्न त्यांनी त्याच्यातून केलेला आहे, हे पृष्ठभागावर येणं फार महत्त्वाचं होतं. आणि म्हणून फक्त साहित्यिक मूल्य असलेली अशा प्रकारचीच पुस्तकं किंवा ग्रंथ मी घेतलेले आहेत.
बरोबर आहे.
त्याच्यामध्ये अन्य सामाजिक स्वरूपात, सामाजिक समाज आणि साहित्याचा तर परस्पर संबंध असतोच, परंतु आर्थिक स्वरूपाचं, ऐतिहासिक स्वरूपाचं, भौगोलिक हे मी काहीही घेतलं नाही, अनुवादित घेतलेलं नाही, हा रूपांतरित घेतलेलं नाही साहित्य.
हो, बरोबर आहे. हम्म हम्म.
फक्त साहित्यिक प्रकारचं आणि साहित्यिक मूल्य असलेलं अशा प्रकारचं साहित्य त्याच्यामध्ये निवडलेलं आहे.
अच्छा. मूल्य असलेलं. सिसिलियाजी, खरं तर मला हा प्रश्न म्हणजे आपल्या गप्पांमध्ये सुरुवातीलाच विचारायचा होता की तुम्ही म्हणाल्या ते अगदी खरं आहे की जेव्हा ख्रिस्ती मराठी साहित्यिक म्हणतो आपण, ठराविक नावं आमच्या डोळ्यापुढे येतात किंवा ज्यांचं साहित्य, आणि त्याच्यात तुमचं नाव अर्थात खूप महत्वाचं आहे, फादर डिब्रेटोंचं नाव महत्वाचं आहे. मात्र खूप आज जेव्हा मी हे पुस्तक चाळते तुमचं तेव्हा लक्षात येतं की अनेक नावं मला माहिती नाही आहेत, अनेक पुस्तकांची नावं मला माहिती नाही आहेत जी मी पहिल्यांदाच वाचते आहे ज्यांच्याविषयी. तर तुम्ही जे चारशे पाचशे पुस्तकं निवडली ज्याचा प्रसाद चिन्हेमध्ये उल्लेख आहे, त्यापैकी तुम्हाला मैलाचे दगड असे कुठले वाटतात किंवा कुठले साहित्यिक वाटतात जे खूप महत्वाचे आहेत, त्यांनी केलेली साहित्य निर्मिती सुद्धा?
यामध्ये सना सूर्यवंशी, आचार्य सना सूर्यवंशी म्हणून होते, हा म्हणजे ज्यांचं आत्मकथन आहे आणि ज्यांच्या कादंबऱ्या आहेत, की दलित समाजाचं दर्शन, दलित ख्रिस्ती समाजाचं दर्शन त्यांनी घडवलेलं आहे.
हम्म हम्म. हो हो. अच्छा.
हा किंवा एकूणच हे प्रोटेस्टंट समाजातले होते ना, सुधारणावादी असा जो पंथ आहे त्याच्यामधले होते, आणि त्यामुळे दलित साहित्याचं एकूणच जे काही ज्यां त्यांचे प्रश्न होते किंवा त्यांचा जो संघर्ष होता तो संघर्ष त्यांनी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे.
हो हो हो. हम्म हम्म.
किंवा निरंजन उजगरे आहेत सुधारणावादी पंथामधले, त्यानंतर उजगरे या कुटुंबामध्ये भास्करराव उजगरे आहेत, मनोहरराव उजगरे आहेत, हे आहेतच.
हो हो
आणि आपल्याला सर्वांना परिचित असलेले लक्ष्मीबाई टिळकांचं आत्मकथन आहे, लक्ष्मीबाई टिळक, रेव्हरेंड नारायण वामन टिळक, हा पंडिता रमाबाईंचा प्रवास वर्णन आहे.
हो हो.
धार्मिक स्वरूपाचं ते मी घेतलेलं नाहीये, पण प्रवास वर्णन त्यांचं घेतलेलं आहे.
हम्म. अच्छा.
त्यामुळे कविता, आत्मकथन, कथा या संदर्भामध्ये हे महत्वाचे आहेत. हे सुधारणावादी किंवा प्रोटेस्टंट समाजातले आहेत असं आपण म्हणूया.
हम्म हम्म.
आणि ख्रिस्ती समाजामध्ये जो कॅथोलिक पंथ आहे, म्हणजे जो परंपरावादी पंथ आहे, या पंथामध्ये इथे रॉक कार्व्हालो आपल्याला दिसत आहेत, इनास कून आपल्याला दिसत आहेत, सी बी दोडती आपल्याला दिसत आहेत की त्यांचं त्यांनी ख्रिस्ती धर्म स्वीकारला तरी ते वेगवेगळ्या समाजातून वसईतले आलेले होते इकडे.
हो. हम्म हम्म. हम्म हम्म हम्म.
हेही महत्वाचं आहे. याच्यामध्ये महिलांचं लेखन खूप कमी दिसतं, खूप कमी, म्हणजे हे कमी आणि खूप हा परस्पर विरोधी अशा प्रकारचा शब्द आहे.
अच्छा.
परंतु कमी अशासाठी आहे की बघा की लक्ष्मीबाई टिळक किंवा पंडिता रमाबाई आहेत, त्यांच्यानंतर एक सिसिलिया कार्वालोचं नाव घेता येईल, अनुपमा उजगरेचं नाव घेता येईल.
हम्म हम्म. हो.
खूप कमी अशा स्त्रिया आहेत की ज्यांनी कवितेच्या आणि वेगवेगळ्या प्रांतामध्ये साहित्याच्या क्षेत्रामध्ये त्यांनी विहार केलेला आहे.
हो.
त्यामुळे तेही मला फार महत्वाचं वाटतं. त्यामुळे अशी फक्त जी हाताच्या बोटावर मोजण्याइतकी जी नावं होती त्यामध्ये आता रॉक कार्व्हालोंचं नाव आपण कादंबरीच्या क्षेत्रात की विसाव्या वर्षी त्यांनी कादंबरी लिहिलेली होती आणि ते एक समतावादी दृष्टिकोन त्यांचा, कम्युनिझमचा जो दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन अठराव्या आणि एकोणीसाव्या वर्षी त्यांनी जेव्हा कादंबरी लिहिली, विसाव्या वर्षी ती कादंबरी प्रसिद्ध झाली, त्याच्यामध्ये आलेला आहे.
हम्म हम्म हम्म.
हे सगळे मला वाटते की खूप महत्वाचे टप्पे आहेत. आता हे महत्वाचे टप्पे मराठी साहित्याच्या इतिहासात कुठे ना कुठेतरी आहेत ग्रथित झालेले.
बरोबर.
परंतु त्याच्यानंतर आत्ताच्या काळामध्ये कवितेच्या क्षेत्रामध्ये फेलिक्स डिसोजा आहे, इग्नेशियस डायस आहे, ही खूप चांगली मंडळी आहेत, रमण रणदिवे आहेत.
हो.
हा समीक्षेच्या क्षेत्रामध्ये सुनील आढावांचं आपल्याला नाव घ्यावं लागतं.
हम्म.
अशी खूप चांगली मंडळी आहेत आणि आत्मकथा मार्कुस डाबरे आहेत आत्मकथनाच्या क्षेत्रामध्ये आणि पत्रकार असलेले अनेक लोक आहेत.
हो. खरं तर आपल्या गप्पांच्या शेवटाकडे चालू आहे सिसिलियाजी आपण, मात्र हा प्रश्न तुम्हाला विचारायलाच पाहिजे, तो असा की तुम्ही उत्तम कविता लिहिता, आम्ही सगळे ते वाचत आलोय, मात्र आत्ता जी नवी पिढी, नवे कवी लिहितात आहेत त्या कवितांबद्दल तुम्हाला काय वाटतं? एकूणच मराठी कविता आत्ता जी आपल्याला दिसते, आपण वाचतोय, त्याविषयी तुमचं मत काय?
एकूणच मराठी जगतामध्ये आणि साहित्यामध्ये अनेकांच्या कविता मला नवीन पिढीच्या म्हटलं तर वाचायला मिळतात. केवळ ख्रिस्ती समाजापुरतं मी बोलत नाहीये, एकूणच महाराष्ट्राच्या संदर्भात मी बोलते आहे.
नाही नाही.
परंतु खूप चांगली कवि खूप चांगली कविता ही ग्रामीण विभागातून येताना मला दिसते आहे. कारण एकूणच हा एक संघर्षाचा कालखंड सुरू आहे, तो म्हणजे एक तंत्रज्ञान कवींच्या हातामध्ये आहे, या तरुण पिढीच्या हातामध्ये आहे. आणि वास्तव जीवन जगत असताना त्यांना जे प्रश्न भेडसावतात ते आणि एकूणच आपल्या व्यक्तिमत्वावर झालेला जो परिणाम आहे तो परिणाम आणि त्यांची संवेदना यांच्यामधला जो संघर्ष आहे हा संघर्ष त्यांनी फार चांगल्या पद्धतीने मांडलेला आहे असं मला दिसून आलेलं आहे. आणि याच्यामध्ये विशेषतः महिला कवी ज्या आहेत, तरुणी ज्या आहेत त्या याच्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने लिहिताना मला दिसत आहेत. तर मला वाटते की आजच्या आजचा एकूणच वातावरणातील संवेदनशीलता आणि संवेदनशील मनाचे कवी यांच्यामुळे मला वाटते की त्यांना ते भाव आणि ते संघर्ष फार चांगल्या पद्धतीने टिपता येत आहेत. त्यामुळे मी कवितेच्या बाबतीमध्ये, अन्य साहित्याच्या बाबतीमध्ये सुद्धा खूप आशावादी आहे की खूप चांगली कविता या पिढीकडून आपल्याला अपेक्षित आहे.
खरं तर आज तुम्ही आम्हाला वेळ दिलात आणि एक खूप महत्त्वाचा दस्तावेजच तुमच्या हातून घडलेला आहे, ज्याचा जो कधीही संदर्भ ग्रंथ म्हणून वापरता येणार आहे. त्यामुळे त्या कामासाठी आणि आज आम्हाला वेळ दिलात त्यासाठी खूप आभार. आणि आम्हाला तुमच्याकडनं खूप साहित्य वाचायचं आहे, त्यामुळे त्या सगळ्या लिखाणासाठी खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद.
आज आपण नुकत्याच प्रकाशित झालेल्या लक्षवेधी पुस्तकांचा आढावा घेणार आहोत. सगळ्यात पहिलं पुस्तक आहे पॉप्युलर प्रकाशनाचं भारतीय धर्मसंगीत नावाचं. केशव चैतन्य कुंटे यांचं हे पुस्तक आहे. भारतातल्या धर्म आणि संगीताच्या सुरेल ताणाबाण्याचं ऐश्वर्य या पुस्तकातनं मांडलं गेलंय. दुसरं पुस्तक आहे समकालीन प्रकाशनाचं, डॉक्टर प्रकाश आमटे यांनी लिहिलेलं नवी पिढी नव्या वाटा. प्रकाश वाटा हे त्यांचं आधीचं पुस्तक होतं, त्याचाच पुढचा भाग ज्याला म्हणू शकतो आणि ज्यात नव्या पिढीच्या योगदानाविषयी सांगितलं गेलंय ते हे पुस्तक आहे. आजचं तिसरं पुस्तक आहे मॅजेस्टिक प्रकाशनाचं दशकातले लेखक. हे स्नेहा अवसरीकर यांचं लिहिलेलं पुस्तक आहे आणि साधारण दोन हजार दहा ते दोन हजार वीस हे ते दशक आहे ज्यातील लेखनाचा, लेखकांचा यात आढावा घेतला गेला आहे. आणि चौथं पुस्तक आजचं आहे मनोविकास प्रकाशनाचं आर्टिफिशियल इंटेलिजन्स विषयीचं आर्टिफिशियल इंटेलिजन्स याच नावाचं नीलांबरी जोशी यांनी लिहिलेलं पुस्तक. तर अत्यंत विविध विषयांवरची अशी ही लक्षवेधी पुस्तकं आहेत. तुम्हीही आम्हाला आवर्जून चांगल्या पुस्तकांविषयी कळवत जा, ज्याचा आम्ही आमच्या कार्यक्रमाच्या माध्यमातून आढावा घेऊ, उल्लेख करू. पुन्हा पुढच्या आठवड्यात भेटणार आहोतच, तोवर वाचत राहा. धन्यवाद.
एबीपी माझा, उघडा डोळे, बघा नीट.